नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जणांनी लहानपणी आपल्या आजी आजोबांकडून ऐकले असेलच की चांगली कामे केल्याने स्वर्ग मिळतो आणि वाईट कृत्ये आपल्याला नरकात घेऊन जातात. स्वर्गात मानवी आत्म्याचे स्वागत केले जाते आणि त्यांचा सत्कार केला जातो, तर नरकात माणसाला त्याच्या वाईट कर्माची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे. सनातन धर्मात गरुड पुराण हे 18 महापुराणांपैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान विष्णूचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. तसेच कर्मानुसार स्वर्ग आणि नरकात जाण्याचा उल्लेख आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या परिस्थिती सांगितल्या गेल्या आहेत. स्वर्ग आणि नरकाचे शब्द किती अचूक आहेत हे सांगता येत नाही, परंतु गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी एक गोष्ट नक्कीच स्पष्ट केले आहे की आत्मा कधीही संपत नाही. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती जुन्या कपड्यांना बदलते आणि नवीन कपडे परिधान करते, त्याचप्रमाणे आत्मा केवळ शरीर बदलते. केवळ 5 घटकांपासून बनवलेले शरीर मरण पावते. अशा परिस्थितीत प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न उद्भवतो की जर आत्मा मेली नाही तर शरीर मरण पावल्यानंतर ती कुठे जाईल? त्याला नवीन शरीर कसे मिळेल? गरुड पुराणात याबद्दल काय सांगते ते जाणून घेऊ. आत्मा प्रथम यमलोकात जाते. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून 2 यमदूत आत्म्याला सोबत नेण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडते आणि त्याचसोबत यमलोकाकडे जाते. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला 24 तास तिथे ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत हे सांगतात. यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथे त्याचे आयुष्य गेले. 13 दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांसोबत राहतो. मान्यता आहे की ज्याने आयुष्यात चांगली कामे केली त्याला प्राण सोडण्यात फार त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट कृत्य केली आहेत त्याला आपले प्राण सोडताना खूप वेदना होतात. 13 दिवसानंतर पुढचा प्रवास निश्चित होतो. गरुड पुराणानुसार 13 दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकाला जात असताना त्याला 3 वेगवेगळे मार्ग भेटतात: स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. व्यक्तीच्या कर्माच्या आधारे हे निश्चित केले जाते की त्याला कोणत्या मार्गावर पाठवले जाईल.
पहिला अर्ची मार्गाचा म्हणजेच देवलोकाच्या प्रवासाचा मार्ग मानला जातो. दुसरा मार्ग धूम मार्ग, पितृलोकाचा मार्ग आणि तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्यासाठीचा मार्ग आहे. पाप आणि पुण्याला निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा नवीन शरीर प्राप्त होते. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या पापपुण्यानुसार आत्म्याचा प्रवास होतो. आपल्या पापपुण्यानुसारच त्याला नवीन शरीर पण प्राप्त होत असते. म्हणून मित्रांनो, आयुष्यात चांगलं कर्म करा. होता होईल एवढं पुण्यकर्म करून आपलं आयुष्य आनंदात जगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा. असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.